कुठे जायचंय आपल्याला आज?
आपल्याला शाळेला.
श्री स्वामी समर्थ, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर गेलेला क्षण परत येत नाही, नाही त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. तर आम्हीही खूप आनंदी आहोत आणि तुम्हाला लक्षात आलंच असेल आम्ही आज खूप आनंदी आहोत, कारण आज राज काय आहे रे?
राज तास आहे.
राज आज काय आहे?
आज तास माझा.
मग मी काय एवढी तयार होईली, तुझा डान्स आहे तर सांग बरं. आपण दोघांनी डान्स घेतलाय का?
नाही.
तर मी काय एवढी तयार होईली सांग बरं, तुझा डान्स आहे तर मग मला का सांगायलास मम्मा मला उशीर व्हायला, पटकन आवर, आपल्याला पटकन जायचंय. मी तुझा डान्स बघायला येणार आहे का करायला येणार आहे तुझ्यासोबत?
माझ्यासोबत करायला.
करायला येणार आहे तुझ्यासोबत डान्स?
हो.
तुझं तुझं एकट्याने पण घेतलाय ना?
हो.
आणि मी पण घेतलाय तुझ्यासोबत?
हो.
मी नाही करणार.
कर.
नाही करणार.
कर.
का बरं दुसऱ्याची मम्मा करायलेत?
हा.
तू कर ना दुसऱ्यांच्या मम्मा सोबत.
तू पण कर माझ्यासोबत.
नाही.
कर.
नाही. नाही करणार मी तुझ्यासोबत.
कर.
नाही.
नाही करायचं.
मला येत नाही.
कर.
नाही. <laughs>
तमाशे कसं करले होतेस?
तर प्रॅक्टिस केली होती 2 दिवस मी राजसोबत आणि दुसऱ्या मदरची ते 1 तारखेपासून प्रॅक्टिस चालू होती, तर 19 तारखेला आहे. म्हणजे त्यांची 10-15 दिवस तरी चांगली प्रॅक्टिस झालेली आहे. माझं फक्त 2 दिवसच प्रॅक्टिस झालेली. मी आणखीनही कन्फ्युजनमध्ये आहे करू की नको म्हणून, पण म्हणलं राजचा हट्ट पुरवण्यासाठी किंवा राजला हॅपी वाटावं म्हणून मी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. तर आता आम्हाला जायचं आहे, तिथे बोलवलं आहे 12 वाजता. तर मॉर्निंग झाली आमची, छान असा नाश्ता वगैरे आता करून घ्यायचा आहे. मी बनवलेला आहे, रातचा नाश्ता झालेला आहे. थोडीफार मी तयार झाली, आता थोडीफार तयार होते आणि परत आम्हाला तिथे पण जाऊन बाकीचं आवरायचं आहे. राजचं तर 2 डान्स आहेत, एक ग्रुपमध्ये आहे राज, ग्रुपमध्ये 4 सॉन्ग आहेत बहुतेक, है ना राज?
हो.
आणि आमचे पण आहेत, त्याच्यामध्ये पण 4 सॉन्ग आहेत. तर बघूयात कसा होतो डान्स आणि आम्ही आता कसे जातात तिकडे ते, कारण थोडंसं दूर पण आहे.
मम्मा,
बोला.
माझा 9 दिवस तास आहे.
2 दिवस डान्स आहे म्हणजे
9 दिवस.
9 दिवस. <laughs> 9 दिवस डान्स आहे तुझा.
हा.
आणि माझा?
4 दिवस.
माझा 4 दिवस. काय टॉर्चच लावलंस तू आता?
मी नाही लावलं.
मग काय लावलंस हे?
हाताला.
गाजर घेऊन ये पटकन, आवरायचंय जा. तोपर्यंत मी इकडे नाश्त्याला घेते. बघा राजने कसं भांडे इकडे तिकडे टाकून दिलेले. प्लेट घे म्हणलं वरचं तर.
तुला नाश्ता नाही करायचंय?
हा, मी करणार होता इथं पिसू.
नाही केला होतास तू?
हा.
तिथं जेवण नाहीये, काहीच नाहीये, दमशील पुन्हा. डान्स करून दमतय रे पिलू. जेवण भूक लागते ना तुला?
हा.
मग जेवण कर ना.
नको, बस.
बस झाला? पण ठीक आहे, राहू दे. तिथं रडायलाच ना बघ, तुला जेवणच देणार नाही. तर राजचं झालेला आहे थोडाफार नाश्ता, आता मी करून घेते. तर बघूयात नाश्त्यामध्ये काय आहे. मस्त असे चपाती पोहे मला खूप आवडतात, त्यासोबतच आहे दही आणि हे इकडे घेतलेलं आहे मी गाजर. आणि पाणी तर नेहमी जेवण करायला वगैरे किंवा नाश्ता करायला मी घेऊन बसतच असते, मला पाणी अगोदर लागत असतं, त्यामुळे मी इकडे पाणी घेऊन बसलेली आहे. आता मी पटकन नाश्ता करून घेते आणि आवरून घेते, जेणेकरून मला आता रेडी पण व्हायचं आहे, म्हणजे मेकअप वगैरे पण घरीच करून जाणार आहे मी. बाकीचं पण आवरून घ्यायला वेळ लागणार आहे. वेळ तर होत आहे, घड्याळ तर आपल्यासाठी थांबत नाही, त्यामुळेच आपण घड्याळीप्रमाणे चालावं लागतं.
बाय.
तर कोणाकोणाला चपाती पोहे आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याची रेसिपी बघायचं असेल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच याच्या पण रेसिपीचा मी व्हिडिओ अपलोड करेल. खूप छान अशी रेसिपी आहे, पौष्टिक पण म्हणता येईल याला. आणि मॉर्निंगच्या टायमिंगला जर रोज पोहे उपमा वगैरे असं काही खाऊन कंटाळा आला असेल, वेगळं काही खायचं असेल तर त्याच्यासाठी ही रेसिपी खूप मस्त आहे, म्हणजे नाश्ता खूप छान आहे. तर चला मी नाश्ता करून घेते. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आवर आवर पटकन आवर, 10 मिनिटं राहिलेत.
शूज खायचं. मला काही नाही.
रांगोळी मोडतात.
मग
हे पालकाचं जसं शाळेचं काम आहे आणि ते KYC सारख्या कार्यक्रमामध्ये आपण करतो. आणि असं केल्यामुळे काय होईल, सध्या पालकांना सर्वात मोठा प्रॉब्लेम कुठला आहे? मुलांचं ॲडिक्शन. कशाचं ॲडिक्शन?
तर आम्ही तर आलोच वेळेवर, पण डान्स काही लवकर चालू झालेला नाही आहे, कारण बाकीचे पण तिथे येणार होते, तर त्याचा वेट करत होते.
मोबाईलचं ॲडिक्शन, टीव्हीचं ॲडिक्शन. इथं आपल्याला.
आणि काही जणांचं इथे डान्ससाठी जे होते त्यांचं मेकअप वगैरे सगळं काही राहिलेलं होतं, कारण खूप सारे मुलांचा इथे डान्स वगैरे होता. आणि लहान मुलं असल्यामुळे थोडासा वेळ लागत होता मेकअपला, कारण त्यांचा ग्रुप डान्स पण होता त्याच्यामुळे. तर थोडंसं वेट केल्यानंतर इथे आता डान्स स्टार्ट होत आहे. आता इथे बघू शकतो तुम्ही, पूर्ण ग्रुपमध्ये डान्स आहे. लहान लहान मुलं आणि मुली हे एकत्र इथे डान्स करणार आहे.
चुकरे अकाशी जाण्याचा निर्णय मनी असे हा कल्पना चावला नवी गाजली, जिजाऊ अहिल्या झाशीवाली. कल्पना चावला नवी गाजली, जिजाऊ अहिल्या झाशीवाली. सावित्री तर आमुची माता, आदर्श आमचा असते रे. सावित्री तर आमुची माता, आदर्श आमच्या असते रे. सर्व करणी ही तिच्या नशिबी, क्षणभर नसे विसावा रे. छोट्या मोठ्या संस्काराने घडवी आपल्या बाळा रे. नाते संबंध घट्ट जोडुनी पाठी आपल्या बाळा रे. पुढेच राही संकटकाळी, देशाची करी रक्षा रे. आदर करतो स्त्री शक्तीचा, उजळतील दस दिशा.
तर एकदा चालू होत नव्हता, म्हणजे खूप वेळ लागला, पण एकदा जो जेव्हा काही डान्स चालू झाला तर खूप छान असे इथे डान्स झालेले आहेत. आणि ते बघू शकतो जे काही सध्याची रिअल लाईफ आहे आणि जे सध्याची काही कंडिशन आहे मुलींचं, जे घराबाहेर जाणं किंवा ड्युटीला किंवा जॉबला वगैरे जाणं सगळं काही इतकं मुश्किल झालेलं आहे. आणि सध्याच्या घडामोडीवर डिपेंडेड एक हा व्हिडिओ बनवलेला होता, खूप छान होता. पण झालं असं की याला कुठले सॉन्ग आहेत किंवा काही म्युझिक वगैरे आहेत ते ॲक्टिंग वगैरे याचा व्हॉईस व्हिडिओमध्ये नाही जमत, त्याला थोडंसं यूट्यूब प्रॉब्लेम देतो आणि कॉपीराईट क्लेमचा प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे तुम्हाला यूट्यूबवरती जास्त असं सॉन्गवाले किंवा म्युझिकवाले वगैरे व्हिडिओ पाहायला नाही भेटणार. पण जे काही आहे ते मी तुम्हाला माझ्या व्हॉईसमधून नक्कीच सांगेन. तर जे काही मुलींवर अत्याचार वगैरे होतात त्याच्यावर डिपेंडेड ते सगळा व्हिडिओ सांगितलेला होता पाठीमागचा, खरंच खूप छान होता आणि जे काही रिअल आहे ते काही याच्यामधून सगळं मांडलेलं आहे. तर नंतर इथे नाळ पिक्चरमध्ये जे सॉन्ग आहे की आई मला खेळायला जाऊ दे नवं, इतकं सुंदर आणि छान सॉन्ग आहे. आणि या चिमुकल्यांना पाहून त्याच्यावरती तर हे सॉन्ग खरंच खूप छान वाटत होतं आणि खूप छान असा परफॉर्मन्स केलेला आहे त्यांनी. आता त्यानंतर इथे आहे राजचा डान्स. तर बघू शकतो तुम्ही इथे कॉर्नरला एकदम लास्टला इकडे राज थांबलेला आहे, कारण तो पुढं थांबून घाबरेल वगैरे म्हणून मॅडमनी त्याला स्टार्टिंगला जेव्हा स्टार्टअप केलेलं होतं, डान्सची प्रॅक्टिस घेत होतं तेव्हा त्याला शेवटीच थांबवलेलं होतं. पण खरंच त्याला पुष्पा वगैरे हे सॉन्गचं खूप आवडतात, तो पुष्पाचा फॅनच आहे. जेव्हा कधी त्याचा न्यू पिक्चर वगैरे येतो आणि त्याचा सॉन्ग येतो तेव्हा तो डान्स करायला कधीच विसरत नाही. अगोदर तो त्याच्यावरती डान्स करत असतो आणि घरी पण प्रॅक्टिस करत असतो. तर हे जे ड्रेसिंग होती त्यांची, तर रेंटनी आणलेली ड्रेसिंग असते, एक दिवसासाठी आपण हे डान्ससाठी आणत असतो आणि ते त्यांना परफेक्टली येत नाही आणि ते त्यांना कम्फर्टेबल होत नाही. तर असंच काही ते राजचं झालेलं होतं. याच्यामध्ये 2-4 सॉन्ग होते, एक पुष्पाचा त्याचा तो फेवरेट होता सॉन्ग. आणि बघू शकतो तिकडे सगळ्या मुलांच्या इथे पॅन्ट खूप लूज झालेल्या होत्या आणि सर्वांनाच कम्फर्टेबल नव्हत्या. तर ही सर्व चिमुकल्यांनी इथे खरंच खूप सुंदर असा डान्स केलेला आहे, पाहतच राहावं इतका छान सर्वांनी इथे परफॉर्मन्स केलेला आहे.
तर मला तर चिमुकल्या लेकरांचा डान्स वगैरे पाहायला खरंच खूप आवडतो आणि त्यातल्या त्यात जर लहान मुलगी आणि लहान मुलगा असेल आणि त्यांचा असा काही डान्स असेल तो तर मला खरंच खूप आवडतो. तर इथे बघू शकतो सगळे चिमुकले इथे किती सुंदर असा डान्स करत होते. एकही स्टेप नाही चुकणार ते. ते एकमेकाला समजून घेऊन आणि साथ देऊन खूप छान असा सुंदर डान्स इथे त्यांनी केलेला आहे. त्यांना कम्फर्टेबल नव्हता तरी त्यांनी ड्रेसिंगचं काहीच न होऊ देता, त्याचं टेन्शन काहीच न घेता किंवा आपल्यासमोर किती कोणी काय बसलेले आहे त्याच्याकडे लक्ष न देता त्यांनी त्यांनी पूर्ण फोकस त्यांच्या डान्सवरती केलेला आहे. तर ज्यांनी कोण मुलगा कधी विसरला तर त्यातली मुलगी त्यांची आठवण करून द्यायची की असं नेक्स्ट स्टेप असं करायचं आहे. थोडंसं अशा प्रकारे त्यांनी खूप सुंदर डान्स केलेला आहे. तर हा डान्स कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. स्टेजवरती राज फर्स्ट टाईम डान्स करणार होता आणि मलाही थोडंसं हेच वाटत होतं की तो एवढ्या जणांच्या समोर डान्स करेल का आणि तो न चुकता करेल का व्यवस्थित. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डान्स करेल का नाही त्याच्यापेक्षा मोठा प्रश्न पडलेला म्हणजे एवढ्या सगळ्यांच्या समोर तो थांबेल का आणि धाडस करेल का थांबायचं, याचीच मला जास्त चिंता वाटत होती. पण राजने तसं काहीच केलेलं नाही आहे. खूप एकदम छान प्रकारे त्यांनी डान्स केलेला आहे आणि धाडस पण केलेला आहे. खूप सुंदर असा तो डान्स केलेला आहे त्यांनी, बघू शकतो. तर अशाच पद्धतीने इथे आर्मी लाईफ आणि आर्मी डान्स बघू शकतो. त्यासोबत तिथे राज पण डान्स करत होता, त्याचा डान्स वगैरे झालेला आहे आणि नंतर आमचा पण ग्रुप डान्स झालेला होता. तर इथे राजला मी इकडे बघू शकतो साईडला ड्रेस चेंज करून वगैरे घेऊन आलेली आहे आणि आता मीही ते डान्स वगैरे बघत आहे आणि आम्ही दोघंही इथे खूप एन्जॉय करत आहोत. आणि हे चिल्लर पार्टी बघून तर आणखीन आनंद होत होता असा डान्स बघायला. अगोदर राजचा ग्रुप डान्स झाला, त्याच्यानंतर खूप सारे डान्स झाले आणि परत माझा आणि राजचा पण झालेला आहे. तो काय व्हिडिओ मी इथे घेऊ शकलेली नाही आहे कारण मी माझ्या डान्समध्ये होती, कारण माझा आणि राजचा एकत्र ड्रेस वगैरे चेंज करायचं होतं, त्यात त्याचा मेकअप वगैरे हे सगळं आवरण्यामध्ये तो काय व्हिडिओ आम्ही घेतलेला नाही आहे. तर सगळे डान्स झालेले आहेत, इव्हनिंगचा टायमिंग झालेला आहे, आता आम्ही निघाले आहोत घरी. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील, माझी डेली रुटीन तुम्हाला पाहायला भेटेल. Take care.